सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज देवळाली नगर परिषदेसाठी या ठिकाणी ही पत्रकार परिषद होत आहे. आमच्या देवळाली नगर परिषदेचे 1 नंबर वार्डमध्ये आबा कदम, 5मध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष संतोषदादा चोळके आणि नगराध्यक्षाचे उमेदवार हे सांगळे साहेब या ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी ही जी काही नगरपालिका आहे ही काही कारणास्तव पुढं ढकलली होती आणि त्याचं 20 तारखेला मतदान आहे. आज ही पत्रकार परिषद घेण्याचा एक उद्देश एकमेव आहे की काल माध्यमांमध्ये एक बातमी आली होती की वंचितचे उमेदवार या ठिकाणी आज पाठीमागे घेतोय की काय. या अनुषंगाने या ठिकाणी सांगळे साहेबांना आम्ही वंचितच्या कार्यकर्त्यांनी फोन केले, विचारले काय भूमिका आहे काय, आणि ते रास्त आहे की एक गरीब समाजाचा कार्यकर्ता किंवा वंचित बहुजन आघाडी हा सुद्धा एक गरीब पक्ष आहे आणि हा इतर पक्षांप्रमाणे उमेदवारांना या ठिकाणी आर्थिक रसद पुरवू शकत नाही, कारण आमचा पक्ष हा सत्तेत नाही. आणि या ठिकाणी निवडणूक अगदी 2 दिवसावर आली असताना या ठिकाणी सगळा प्रचाराचा खर्च पण ते व्यवस्थित करीत होते आणि पुन्हा एकदा ही निवडणूक स्थगित होऊन पुन्हा गाड्या लावणे, भोंग्याच्या गाड्या लावणे, फ्लेक्स लावणे, पॉम्पलेट हे करणं, कार्यकर्त्यांना सांभाळणं हा सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी खरोखरच अवघड गोष्ट असते. परंतु या मानसिकतेतून एक चर्चेतून हा विषय निघाला होता. तर परंतु मला एक चांगलं पण वाटलं की याच्या माध्यमातून मतदारांमध्ये एक जागरूकता निर्माण दिसते देवळाली नगर परिषदेसाठी की या ठिकाणी जे काही प्रस्थापित पॅनलचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील किंवा पॅनल असतील यांच्यावर लोकांचा भरोसा राहिलेला नाही. ज्या अर्थी वंचितच्या आमच्या नगराध्यक्षांना फोन येतात की साहेब तुम्ही या ठिकाणी कोणत्या परिस्थितीत माघारी घ्यायचा खर्चामुळं प्रयत्न करू नका, या ठिकाणी आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत, आम्ही नगराध्यक्षपदाची एक का होईना फुली तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत आणि त्याच्यामुळं तुम्ही हा असा काही निर्णय घेऊ नका. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी सांगळे साहेबांनी सुद्धा सगळ्या मतदारांच्या भावनांचा आदर ठेवून, वंचित बहुजन आघाडी पक्षाचा आदर ठेवून, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा आदर ठेवून या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी मी ही निवडणूक लढणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा एक मी जिल्हा या प्रवक्ता म्हणून आणि इथे जिल्हा अध्यक्षसुद्धा आहेत. आमची सगळी जी काय वंचितची टीम आहे ही नगराध्यक्ष बाकीच्या नगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळं आम्ही मोकळे आहोत आणि या ठिकाणी उमेदवारसुद्धा प्रचार करणार आहेत, पण आम्ही वंचितमध्ये वेगवेगळ्या समाजाचे कार्यकर्ते आहोत, दलितांचे आहोत, आदिवासींचे आहोत, मुस्लिमांचे आहेत, धनगरांचे आहेत. आम्ही सगळे कार्यकर्ते ह्या नगरपालिकेच्या एरियामध्ये आमच्या आमच्या समाजामध्ये जाऊन या ठिकाणी फिल्डिंग लावून आपल्या नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवाराला, नगरसेवकांच्या उमेदवारांना कसं मतदान करता येईल आणि वंचित बहुजन आघाडीच या ठिकाणी कशी चांगली आहे ही या ठिकाणी नगरपालिकेच्या म्हणजे देवळाली नगरपालिकेच्या एरियात काही घटना घडल्या होत्या एक वर्षापूर्वी मुस्लिमांच्या संदर्भामध्ये किंवा इतरांच्या संदर्भामध्ये कुठं काय अडचण असेल तर वंचित बहुजन आघाडीचे आमचे जिल्हाध्यक्ष किंवा वंचितची टीम ही पूर्णपणे आत्तापर्यंत सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीमागं राहिलेली आहे. हा विश्वास त्यांनी या निवडणुकीमध्ये आता आम्हाला दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी जास्त न बोलता या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की या ठिकाणी आमचा उमेदवार सुशिक्षित आहेत, या ठिकाणी ते ॲडव्होकेट आहेत आणि चांगला कामाचा अनुभव आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी ते या जी काही कारखान्याची जी मजूर कामगारांची चाळ आहे त्या ठिकाणी ती कॉलनीमध्ये ते राहिलेले आहेत. त्यांच्या पण अनेक अडचणी आहेत आणि त्या अडचणी ह्या माणसाला चांगल्या पद्धतीने माहिती आहेत, त्या ते सोडू शकतात. या नगरपालिकेचा जो काही इकडचा जो भाग आहे राहुरी फॅक्टरीचा, तर हा भागसुद्धा मी काही फिरत असताना सगळे लोक या ठिकाणी त्यांना निवडून देण्यासाठी मानणारे आहेत आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी अनेक काही अडचणी असेल, कोर्टाच्या असेल, पोलीस स्टेशनच्या असेल, तर इथले सगळे जे काही कार्यकर्ते आहेत कोणाला अडचण असेल तर सांगळे साहेबांना फोन करतात.
राहुल फॅक्टरी परिसर त्यांना मानणारे
आम्हीसुद्धा चळवळीच्या कार्यकर्त्यांना काही जर लिगली अडचण जर सापडली तर ती त्यांना विचारतो आणि नुसते वंचितच नाही तर सगळ्या सगळ्या सामाजिक कार्यकर्ते त्यांना विचारतात. त्यामुळे हे सगळे चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी वंचितला आणि सांगळे साहेबांना आणि इथल्या उमेदवारांना पाठी मागं ठामपणे उभे राहून या 5-6 दिवसाच्या पिरियडमध्ये निवडून आणण्यासाठी आम्ही इथे मुक्कामी राहणार आहोत. आम्ही आमच्या घरीसुद्धा जाणार आहोत. अशा तयारीने आम्ही आमचं काम चालू करणार आहोत. तरी या ठिकाणी सर्व मतदारांना विनंती करतो की या ठिकाणी वंचितला मतदान करा. धन्यवाद.
नगरपालिका अध्यक्षपदासारख्या पदावरती आपण उमेदवारी करत असताना आपलं काही एक वैयक्तिक आयुष्य राहत नाही, आपण सार्वजनिक होऊन जातो आणि त्यामुळे माझा असा कुठलाही वैयक्तिक व्यक्तिशः जरी निर्णय माघारी घेण्याचा नाही, परंतु जे काही आता मित्रांनी आणि नातेवाईकांनी काही सहकाऱ्यांनी जी काही मला उभारी दिली, त्यांनी फोन करून माझं मनोबल वाढवलं, त्यांचे तर आभारच. परंतु केवळ आर्थिक कारणामुळे इथे फक्त ही धनधान्यांची निवडणूक होऊ नये म्हणून आताची ही जी निवडणूक आहे ही जनतेने आणि मतदारांनी हाती घेतलेली आहे. कारण आताची निवडणूक होणारी आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि मी जनशक्तीचा प्रतिनिधी असल्यामुळे माझा विजय निश्चित आहे. धन्यवाद, आभार.